नमस्कार शेतकरी बांधवांना, आज आकाश मोटर्समधनं जी डी सनराईज साडे अठरा एच पी तीन cylinder V S T engine, Mahindra चोवीस एच पीचा गिअर बॉक्स. आज आपण बीड तालुक्यातील गेवराई कृषी प्रदर्शन हा महोत्सव, मराठवाड्यामध्ये कृषी प्रदर्शन महोत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्यासाठी भरवला जातो. त्या कृषी प्रदर्शनामध्ये आज जे डी सनराईजचं आपण ट्रॅक्टर शेतकरी राजा श्रीगोंदा श्रीगोंदा तालुक्यातून आलेले आहेत आज. हा तर ते आज आज जे डी सनराईज साडे अठरा एच पी बघून आज ते लगेच नवीन वर्षाचे घेऊन जात आहेत. त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर त्यांनी साडे अठरा एच पी तीन सिलेंडर महाराष्ट्रातील बरेचसे मराठवाड्यातील त्यांनी सगळ्या डीलरकडे चौकशी केली, आपल्याकडे येऊन गेलते. त्यांनी सगळी माहिती घेतल्यानंतर आज त्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. अठरा एच पी तीन cylinder V S T engine आणि महिंद्राचा गिअरबॉक्स. आता शेतकरी राजाला व्ही एस टी इंजनची तर माहितीच आहे की जर ऑइल आणि पाणी जर बघितलं तर वीस वर्षे पाणी लागत नाही, झिरो मेंटेनन्सवर चालणारं इंजन असतं. आणि हा कंपनीने एक ता एक तासामध्ये दीड लिटर डिझेल खाल्ला होता, पण प्रत्यक्ष आम्ही शेतकऱ्याला अडीचशे ते तीनशे एकर ऊसाची खांदणी बांधणीला वापरलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त लिटरही तासाला पाऊण लिटर डिझेल लागतं, कारण हा फील्डवरचा अनुभव आहे. कारण हा लोडवर येत नसल्यामुळे डिझेलचं ॲव्हरेज चांगलं निघतं. आणि सिंगल सिलेंडरचं पंधरा एच पीचं जर बघितलं तुम्ही तर तो असा आहे की लोडवर आपण चांगल्या जमिनीमध्ये जर काळ्या आणि चिकट जमिनीमध्ये जर टाकला तर इतका गरम होतो, लोडवर येतो, मग तिथं तो किती डिझेल ओढेल ह्याची काही स क्षमता सांगता येणार नाही. पाच पाच सात सात आठ आठ लिटर बी डिझेल एक एक करायला लागतं. मग पहा त्याची आपण एक शंभर रुपयाच्या आतमध्ये काम करू शकतो एक एकरचं, आणि तिथं आपल्याला हजार रुपये लागतात, म्हणजे बचत किती होती हा एक विषय आहे. आणि शेतकरी राजाला आपण मागील सांगितल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये तर सगळ्याला दिलेलीच आहे माहिती जी डी सनराईजची. तसंच आज शेतकरी राजा घेऊन जात आहे, त्यांचं नाव आणि गाव ओळख करून घेऊया. सर आपलं नमस्कार, अं, नाव सांगा आपलं.
नमस्कार. तैनूर मोहम्मद शेख, र राहणार तरडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
बरं, गाव कोणतं सर? तालुका, जिल्हा. सर आपण जे डी सनराईज साडे अठरा एच पी तीन सिलेंडरचा हा घेतला, तर तुम्ही अजून कुठले कुठले ट्रॅक्टर बघितले होते?
आम्ही बरेचसे बघितले, पण आम्हाला ते पसंत नाही आले, त्याच्यामुळे हे पसंत आला साडे अठरा एच पी म्हणून आहे.
बरं, साडे अठरा तीन सिलेंडर.
हां, सिंगल सिलेंडर तर पसंत नाही आला, त्याच्यामुळे आम्ही तीन सिलेंडर.
आता कारण तुम्ही पॉवर टिलर वापरतच आहेत, चौदा एच पी, पंधरा एच पी, सोळा एच पी, तुम्हाला त्याच्यातूनच अनुभव येतोय की प सिंगल सिलेंडरची ताकद आणि पॉवर टिलरची ताकद सेमच आहे.
हां, सेमच.
तर तुम्ही पहिलेच वैतागले होते, ते परत घेऊन काय करणार आहेत? आणि शेतकरी बांधव हे स्वतःचा थोडीशी शेती आहे, त्याचबरोबर ते बाहेर बी थोडीशी शेतीचा व्यवसाय करणार आहेत, त्या पद्धतीने त्यांनी घेतला आहे. त्यांना अशीच भरभराटी शुभेच्छा हो. आता ते कशामध्ये चालवणार आहेत हे जी ओळख.
आम्ही ऊसामध्ये झालो. हां, ऊस फोडणी करता बांधणी.
बघा शेतकरी राजांनो, ऊस खांदणी बांधणीसाठी इतर पिकातही चालते. आज आपण त्यांना डिलिव्हरी देत आहोत. शुभेच्छा देऊ नवीन वर्षाच्या. आणि आपल्याला जेडी सनराईजमध्ये फायनान्स उपलब्ध झालेला आहे. तरी आपल्याला ज्याला फायनान्स का करायचं आहे, त्यांनी आकाश मोटरच्या खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. धन्यवाद.